मित्रांनो, आपलं ठरलं आहे की खाल्लं किती त्यापेक्षा पचलं किती हे महत्वाचे आहे. आपण प्रतिक्रिया घेतो, तर मी सर्व सर्वप्रथम प्रतिक्रिया घेण्यासाठी सादर आमंत्रित करते कल्याणी आडे.
मित्रांनो, आज प्रेरणा प्लस प्लस या अंतर्गत आपल्या शाळेमध्ये कालिदास राऊत सर हे आले आहेत आणि त्यांनी आपल्याला त्यांच्या बोलण्यातून खूप छान माहिती सांगितली. त्यांनी प्रत्येक गोष्ट ही आपल्याला फार सुंदर सांगितली. त्यांचा आवाज पण किती छान ना. शेवटी त्यांनी किती छान एक कविता पण म्हणून दाखवली. ती कविता आपल्या सर्वांना किती आवडली आणि त्यांनी आपल्याला आपण जेव्हा आठवीत जाऊ त्याच्यासाठी प्रत्येक गोष्ट अतिशय महत्त्वाची सांगितली. म्हणजे आपण कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं आणि कोणत्या गोष्टीकडे नाही हे त्यांनी आपल्याला सांगितलं. सरांनी आपल्याला प्रत्येक गोष्ट किती छान सांगितली. त्यातली मला त्यांची म्हण ही एक फार आवडली. ते म्हणजे रात्री रात्री पाहिलं तर गाय गाडाभर गाई, सकाळी पाहिलं तर काहीच नाही, ही त्यांची म्हण मला फार आवडली. सर जे काही म्हणत होते ते आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि आता आम्ही सातवीत, पुढच्या वर्षी आम्ही आठवीत जाणार, तर त्यांचं हे बोलणं आमच्यासाठी फार महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, आज सर आपल्या शाळेत आले आहेत प्रेरणा प्लस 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 या अंतर्गत, तर मी सरांचे फार फार आभार मानते की त्यांनी आपल्याला त्यांचं वेळ पुरव पुरवलं. मित्रांनो, आपण आपलं ठरलं आहे की आपल्याला ज्याने पण ज्ञान दिलं, आनंद दिला, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केलीच पाहिजे. म्हणून मी सरांचे फार फार आभार व्यक्त करते आणि त्याचबरोबर कृतज्ञताही व्यक्त करते की ते आज आपल्या शाळेत आले आणि त्यांनी आपल्याला त्यांच्या वेळात वेळ काढून आपल्याला खूप सारी माहिती सांगितली. धन्यवाद.